तर मित्रांनो, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे चांगले असाल. आणि अ, आज मी अशा एका ठिकाणी अ, खेड्यागावात आलो होतो आणि अ, आल्याच्या नंतर मी अ, माझ्यासमोर एक असं चित्र दिसलं अ, जेणेकरून मला त्यांना भेटावंसं वाटलं. अ, सर भेटले किराणा दुकानावरती आणि अ, ते सुद्धा एक कलाकार आहेत आणि अ, ज्यांनी हे उभा केलेलं आहे, अ, ज्यांच्या माध्यमातून आजही ते गोष्टी चालतात, त्यांना भेटण्याचा जे योगायोग आलेला आहे. आणि अ, मुळात ही गोष्ट एवढी कौतुकास्पद मला वाटली म्हणून मी अ, व्हिडिओ काढण्यासाठी थांबलेलो आहे. अ, सेलवड म्हणून गाव आहे बोदवड तालुक्यामध्ये, जळगाव जिल्हा आहे. आणि अ, इथे असं काही आहे जे प्रत्येक कलाकारांना बघून अ, एक अभिमान वाटेल. आणि मी मुळात एक कलाकार असल्यामुळे मला ते राहवलं नाही आणि अ, खास त्यांना भेटण्यासाठी मी त्यांच्या घरी आलेलो आहे. नेमकं कोण आहेत ते आपण ते जाणून घेणार आहोत. चला सर, नमस्कार.
नमस्कार.
अ, मी अ, आत्ता जे आपल्या गावामध्ये जे शेलवडमध्ये जे पाहिलेलं आहे, अ, दोन मी गोष्टी अ, अगदी पहिल्यांदाच पाहतोय आपल्या महाराष्ट्रामध्ये. सगळ्यात पहिलं तर बालाजीचं मंदिर हे खेड्यागावात मी पाहिलेलं नव्हतं. आणि दुसरी गोष्ट, जे काही नाट्यगृह जे इथं उभा केलेलं आहे, त्या नाट्यगृहाच्या बाबतीत आम्हाला थोडीशी माहिती पाहिजे आमच्या प्रेक्षकांना.
तर हे जे इथे जे बालाजीचं मंदिर आहे, या बालाजी मंदिरामध्ये जो उत्सव होतो याला साधारणपणे आख्यायिकेप्रमाणे सर्वसाधारणपणे अडीचशे वर्षाची याला परंपरा आहे या बालाजी उत्सवाला. आणि बालाजी उत्सव हा अकरा दिवस तिथीप्रमाणे साजरा होतो. म्हणजे अश्विन शुद्ध दशमी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी याला उत्सवाला सुरुवात होते आणि त्याच्यानंतर अकरा दिवसांनी या उत्सवाची समाप्ती होते. या अकरा दिवसामध्ये इथे वेगवेगळे धार्मिक, पौराणिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम होतात. सांस्कृतिकमध्ये मनोरंजनासाठी जो भाग असतो त्याला म्हणजे नाटक असं म्हटलं जातं. तर पूर्वापारप्रमाणे आता नाटकाचं सुद्धा सर्वसाधारणपणे असे त्याचे एकोणीसशे एकपासूनचे सर्वसाधारणपणे पुरावे आहेत. परंतु सांगतात असं की अठराशे पासष्टला पहिला नाट्यप्रयोग झाला. त्याचं पुस्तक जे आहे ज्याला संहिता म्हणतात ते पुस्तक आजही आपल्याकडे उश उपलब्ध आहे. नारायणराव पेशवे यांच्या खुनाचा फार्स असं ते नाटक होतं. हे झालं अठराशे पासष्टला.
तेव्हापासून तर आतापर्यंत. आता याला कसं आहे, याला थोडंसं धार्मिक असं एक अधिष्ठान आहे. धार्मिक अधिष्ठान म्हणजे तिरुपती बालाजीच्या उत्सवानिमित्त होणारी ही नाट्यप्रयोग. परंतु याच्यामध्ये नियम, तिथी अगदी काटेकोरपणे पाळल्या जातात. आता नाटकाच्याच बाबतीमध्ये सांगायचं तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी इथल्या नाट्य महोत्सवाला सुरुवात होते. म्हणजे कोजागिरी पौर्णिमा दसऱ्यापासून साधारणपणे पाचव्या दिवशी येते तिथीप्रमाणे. आश्विन शुद्ध पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा ही प्रसिद्ध आहे. तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये अगदी म्हणजे पाऊस असला, काही खूप कडाक्याची थंडी असेल, काही वादळ असेल, काही असेल, तरीसुद्धा नाट्यप्रयोग हा सादर केला जातो. अगदी कोरोनाच्या काळातसुद्धा इथे हा नाट्य महोत्सव सुरू होता. म्हणजे संबंधित विभागांना परवानगी देऊन फक्त त्याच्यामध्ये बा गर्दी होणार नाही, गर्दी नव्हतीच, परंतु जी व्रत आहे इथल्या नाट्य कलावंतांनी घेतलेलं की नाट्यप्रयोग कोजागिरी पौर्णिमेला सुरू व्हायला पाहिजे. तर कोजागिरी पौर्णिमेपासून सलग चार दिवस अशी ही नाटकं होतात. आणि या नाटकामध्ये माझं योगदान फार अल्पसं आहे. ही जी स्थापना झाली तर जसं शेगाव संस्थांमध्ये आहे, मुक्ताई संस्थांचा उल्लेख करावा लागेल, जसं त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांच्या वारस, ज्याला वंशज म्हणतात, ही सेवा पार पडतात, तसं मी आता या संस्थांचा, तिरुपती बालाजी मंदिर संस्थांचा पाचव्या पिढीचा वारसदार आहे. आणि आता याच्या पुढे माझी मुलंसुद्धा आता आता माझं वय सत्तर पूर्ण झालेलं आहे. आता आता कधीपासूनच माझी मुलं म्हणजे सहावी पिढी या महोत्सवामध्ये सहभागी झाली आणि ते पुरेपूर म्हणजे गावकऱ्यांचं सहकार्य तितकंच महत्त्वाचं आहे, कुटुंबातलं तसंच आहे आणि एक व्रत म्हणून ही जबाबदारी पार पाडतात.
एकूण किती कलाकार आहेत सगळे ह्याच्यामध्ये?
साधारणपणे पस्तीस ते चाळीस. आता याच्यामध्ये ते कलाकारांचं सुद्धा तसंच आहे, त्यांच्या पण कोणाची तिसरी पिढी, कोणाची चौथी पिढी, कोणाची दुसरी पिढी असे आहेत. इथे जे स्त्री भूमिका करणारे जे कलावंत आहेत ते सगळे स्थानिकच आहेत आणि सर्वजण सर्व भूमिका करतात. संगीत हा विषयसुद्धा अगदी आमच्याकडे ज्याला हार्मोनियम पायपेट्या म्हणतात अशा दोन पायपेट्या आहेत याच्यामध्ये. म्हणजे सौभद्र शाकुंतल अशी संगीत नाटकं पण आम्ही इथे केलेली आहे. आजही म्हणजे गायन करणारे कलावंत आहेत. हो, नाट्यसंगीत शास्त्रोक्त गायन करणारे कलावंत आजही आमच्याकडे आहेत. सगळं साहित्य जे आहे नाटकाच्या बाबतीमध्ये म्हटलं तर जवळजवळ संपूर्ण साहित्य आहे. ऐतिहासिक नाटकाचं सर्व प्रकारचे पोशाख, पौराणिक नाटकाचे सगळ्या प्रकारचे पोशाख, सगळ्या प्रकारचे पडदे. एक पडदे हा जर म्हटलं तर आमच्याकडे ते वरती जाणारे पडदे आहेत. हो, हॅलो.
तर याच्यामध्ये अ, जे काही कलाकारांचे आता तुम्ही जसं की सांगितलेलं आहे, तर राज्य सरकारने याची काही दखल वगैरे काही घेतलेली का म्हणजे पुन्हा?
हं. अजूनपर्यंत काहीच नाही. म्हणजे आता एक थोडंसं चार पाच कलावंतांना ते वृद्ध कलावंत मानधन योजना जी आहे ती मिळते.
हं, हं.
म्हणजे त्यांनी दखल म्हणजे आम्ही त्याच्यासाठी जे प्रोसेस जी आहे, जेव्हा त्याच्यासाठी जे मानधनासाठी जो अर्ज करावा लागतो तो, परंतु राज्य सरकारकडून असं कुठलंही दखल घेतलेली नाही.
हं, हं.
राज्य शासनाचे कोणतेही प्रतिनिधी किंवा काही असं कुठलंही नाही. म्हणजे खाजगी क्षेत्रामध्ये जे जे कलावंत आहेत, झी चोवीस तासने दोन हजार तेराचा अनन्य सन्मान पुरस्कार या संस्थेला दिलेला आहे. ताज हॉटेलमध्ये झी अनन्य सन्मान पुरस्कार देऊन माझा गौरव केलेला आहे. त्याला म्हणजे जे या क्षेत्रातल्या ज्या आपल्या नाट्य क्षेत्रातल्या ज्या रोहिणी हट्टंगडी आहेत ह्या उपस्थित होत्या. राजकीय क्षेत्रातली बरीच मंडळी होती.
मग कुठेतरी अशी खंत वाटते का सर की की आपण एवढं करून सुद्धा आज राज्य सरकार ह्या गोष्टीची दखल घेत नाही?
हो, वाटतं ना. हो, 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 वाटतं. पण एक एक अजून असं एक असं कुठेतरी आपल्याला एक जाणवतं सुद्धा की आताचा जो काय आपणही तसे काही अजून प्रयत्नही केले नाही तसे बुवा तसं त्यांच्याकडे कशी आता करायचं आहे ते किंवा त्यांच्याकडे तसा संपर्क कधी साधला नाही.
मग स्थानिक आमदार वगैरे खासदार यांची तुम्ही भेट घेऊन त्यांच्या
आमदार आमदार येतात, परंतु त्या आता ते बोलणं उचित नाही, राजकीय व्यक्ती असतात त्या.
हं, हं.
त्यांनी बुवा लक्ष दिलं नाही असं म्हणण्यापेक्षा ते म्हणते तुम्ही आम्हाला सांगितलंच नाही हे करण्याचं. कारण आमचं कसं आहे की कलाक्षेत्र आणि नाट्यक्षेत्र हे या तिरुपती बालाजी उत्सवाला जोडून आहे.
बरोबर.
बालाजी उत्सवाच्या निमित्तच ते होतात इथे. आता मागच्या वर्षापासून आम्ही एक मेला मराठी नाट्य महोत्सव म्हणून एक उपक्रम आता सुरू केला आहे. त्याचं पहिलं वर्ष झालं मागच्या वर्षी. त्याच्यामध्ये बाहेरगावच्या आठ दहा मंडळांना आपण संधी दिली होती आणि चांगलं यशस्वी झालं.
इथे काही पुरस्कार सुद्धा आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकताय.
हो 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 हो.
अ, हे अशा प्रकारचे पुरस्कार सुद्धा भेटलेले आहेत.
तो झी अनन्य सन्मानचा आहे. थोडंसं ते बाजूला करून करू दे.
आणि अ, ह्या ठिकाणी हे बघू शकता तुम्ही, हे अ, शरद पवार जे आहेत आपले शरदचंद्रजी पवार साहेब आणि अ, बाबासाहेब पुरंदरे सुद्धा ह्या ठिकाणी आहेत.
ते शरद पवार साहेब आहेत, बाबासाहेब पुरंदरे आहेत, बाबासाहेब हां
आणि जो झी अनन्या तर्फे त्यांना जो हां अनन्या सन्मान जो केला ती ही ट्रॉफी आहे.
अनन्य सन्मान.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे अ, राष्ट्रपती आपल्या प्रतिभाताई पाटील सुद्धा आहेत.
हा, त्या पूर्वी ते जवळ त्यांचं माहेर असल्यामुळे त्या बऱ्यापैकी येणं जाणं होतं आपल्याकडे पूर्वी. आणि इथूनच
तर अ, राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील अ, ह्याच गावचे आहे का?
नाही, इथून सहा किलोमीटर आहे त्यांचं गाव नाडगाव.
नाडगाव.
माहेर माहेर त्यांचं ते.
अच्छा.
सासर तर त्यांचं अमरावती आणि माहेर आहे त्यांचं नाडगाव.
बरं. म्हणजे तुमच्या इथं अ, तुम्ही बऱ्याच वेळेला भेटले म्हणा.
आपल्याकडे आपल्याकडे म्हणजे इथे या उत्सवाच्या निमित्ताने एक पंक्तींचा कार्यक्रम असतो.
हां, हां.
अकरा दिवस जो उत्सव असतो त्या पंक्तींच्या कार्यक्रमाला म्हणजे जवळजवळ असं म्हटलं तर चालेल की राज्यपाल होण्याच्या अगोदर नियमित यायच्या.
हां, हां. बरं.
राज्यपाल झाल्यानंतर ते प्रोटोकॉलमुळे त्यांना येऊ देत नव्हते ना, त्यांना सगळं प्रोटोकॉलनुसार मग ते राज्यपाल झाल्यानंतर आलेच नाही.
हो, हो. तर ह्या ठिकाणी अ, मित्रांनो आपल्यासोबत आणखीन अ, बरेच कलाकार आहेत जे अ, हे सर आहेत ज्यांची माझी पहिली भेट झाली. अ, सर आपण काय करता?
अ, मी एक शिक्षक आहे.
हं.
हां. आणि इथे नाटकांविषयी आवड आहे आणि
हे हे आता बरं का, हे पूर्ण आता तोच त्याच्याच ताब्यात असतं सगळं, हे तोच बघतो सगळं.
तर तिथे जे सहकार्य लागतं ते मी सर्व करत असतो आणि एक सेवा म्हणून आणि माझ्या घरातले व्यक्ती पण याच्यातच काम करत होते आणि करतायत.
हे जे मॅनेजमेंट जी आहे सगळी आता, हा त्यांची यांची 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 तिसरी पिढी आहे.
आता माझी तिसरी पिढी आहे, त्याच्यामुळे मला त्याची आवड आहे आणि सर्व काही आम्ही करत असतो.
हा, यांची
दादा तुझं काय नाव आहे?
नमस्कार, माझं नाव वैभव सुभाष डापसे. मी इथला स सर्वसामान्य शेतकरी कुटुंबामधला मुलगा आहे.
त्यांची पण पाचवी पिढी आहे.
जवळजवळ माझी या नाट्यसंस्थेला सेवा देण्याची माझी पाचवी पिढी.
तू कुठलं कॅरेक्टर करतोस त्याच्यामध्ये?
मी लेज लेडीज करतो, जेंट्स करतो, म्हणजे.
यांच्या कुटुंबामध्ये मत्स्य अवतार त्यांच्या कुटुंबामध्ये आहे.
तर मित्रांनो जसं की तुम्ही बघू शकता हे खाली त्याचे अ, फोटो आहेत आणि हे त्याने अ, काम केलेलं आहे आणि अ, खूप छान अशा पद्धतीचं त्याने अ, कॅरेक्टर केलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट राहिली, दादा तू काय करतोस?
मी कॉलेजला आहे आणि आम माझी पण पाचवी पिढी आहे, म्हणजे माझे आजोबा, माझे वडील आणि आम्ही.
त्यांची पण पाचवी पिढी आहे. पंजोबा
तर मी पण
नाटकामध्ये भूमिका करतो.
नाटकामध्ये भूमिका करतो.
काय काम करतो तू नाटकामध्ये?
मी लेडीज पार्ट पण करतो आणि जेंट्स पण करतो.
बरं, याच्या व्यतिरिक्त शिक्षणसुद्धा चालू आहे म्हणायचं.
हो.
खूप छान. हे अ, तुम्ही खाली बघू शकताय फोटो अ, जे ह्याने काम केलेलं आहे आणि अ, खूप भारी वाटलं तुम्हा सर्वांना भेटून. आल्याबरोबर इथे अ, एक कलाकार म्हणून तुमची भेटही झाली. अ, एवढे अ, उच्च व्यक्ती अ, पाटील सर आपल्याला भेटले आणि अ, त्यांच्या तोंडून काही गोष्टी आपल्याला जाणून घेण्यासाठी वेळ मिळाला. सर, ह्या आपल्या बिझी शेड्यूलमधून आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपलं मनातून धन्यवाद आणि अ, तुमचंही सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो. तर मित्रांनो जाता जाता एकच सांगतोय की कलाकारांना खरंच अ, कुठेतरी एक अ, मानाचं स्थान मिळायला पाहिजे, जे आज आपल्या खेडेगावातून अशी कला अ, जिवंत ठेवतात. आणि आवडला व्हिडिओ तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. तर मित्रांनो, हेच ते बालाजी नाट्यगृह आहे, श्री व्यंकटरमण रंगमंच. आपण आता आतमध्ये जाणार आहोत आणि त्याची पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. तर हेच ते रंगमंच आहे ज्या ठिकाणी नाटकाचे सादरीकरण होते आणि अशा प्रकारे हे इथे फोटो वगैरे लावलेले आहेत त्यांचे आणि हे बघू शकताय.
ये ना, ये ना. हा होय.
खेडेगावात हे बघणं म्हणजे खूप मोठी कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे आपल्या राज्य सरकारला, होईल तेवढी दखल घेण्यात यावी ह्या कलाकारांची, कारण कुठेतरी मानधनाअभावी ह्या लोकांचं एक उपजीविका त्याच्यावरती चालून जाईल. कारण आज जे काही ते कलेचं सादरीकरण करतायत, जे काही त्यांनी एवढे वर्ष आजपर्यंत त्यांनी केलेलं आहे, ते पुढं भविष्यामध्ये ते ह्याच एखाद्या खेड्यागावातून खूप मोठा एक कलाकार बाहेर निघू शकतो. आणि ह्या ठिकाणी हे बघू शकताय ज्यांनी काम केलेलं आहे, स्वर्गीय कडू तुळशीराम गावंडे, स्वर्गीय पांडुरंग नामदेव पाटील, कृष्णाच्या भूमिकेत स्वर्गीय सुधाकर पाटील, हे बघा. आणि अशा प्रकारचे हे काम आहे आणि हे असं हॉल आहे. गेली शंभर वर्ष झालेली आहेत ह्या हॉलला आणि ह्या पायऱ्या आहेत वरती जाण्यासाठी.
वर जाऊन दरवाजा उघडतो. दरवाजा उघड, नेमकीच लाईट गेली आता.
आणि हे इकडे बघू शकता तुम्ही, हे अशा प्रकारचं काम आहे हे त्यांनी जे केलेलं आहे आजपर्यंत. तेच रंगीत तालीम ह्यांची चार महिने चालू असते आणि चार महिन्याच्या नंतर जे सादरीकरण आहे ते हे स्टेज आहे आणि हे पडदे वगैरे लावण्यासाठी बघू शकताय, ह्याच ठिकाणी सादरीकरण केलं जातं. आणि समोर गावकरी जे काही नाट्यप्रेमी आहेत ते बघण्यासाठी इथे येतात. आणि समोरच ते मंदिर आहे तिरुपती बालाजीचं, ते सुद्धा खूप जुनं आहे. अशा अशा पद्धतीचे जुने वाडेसुद्धा आहेत ह्या ठिकाणी. आणि गावात संपूर्ण मिक्स असा समाज आहे, म्हणजे हा समाज नाही म्हणून असा नाही, संपूर्ण समाज ह्या गावामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. मी तर म्हणतो खऱ्या अर्थाने एखाद्या चित्रपटाला जर चित्रीकरण जर करायचं असलं तर खूप चांगल्या पद्धतीचं हे गाव आहे, सपोर्टिव्ह लोक आहेत. जर जमलंच कोणाला तर बघा.